आमचा जो मेंदू आहे किंवा माइंड हे जो आहे आपला निर्माण केलेला असा आहे आपण त्या उद्योगाच्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघितलं नाही हा काळ त्याच्यामध्ये गेलेला आहे म्हणून यावेळेस आम्ही एक दक्षता घेतली आमच्या लक्षात आलं शेतकरी आणायचे त्यांना सांगायचं ज्याचं वय वरचाळीसी पार झालेला आहे ज्याचं पन्नासी उलटलेलं आहे त्याच्यामध्ये काय उद्योगाची उमेदवार असणार म्हणून आज खरं उद्योगाची गरज आहे जे बेरोजगार ना अंध बेरोजगार सर्वसाधारणपणे अठरा ते तीस पस्तीस वयोगटामध्ये जे लोक आहेत हे साधारण उद्योगाकडे जाऊ शकतात असे फार काही थोडे लोक आहेत की त्यांची तीव्र अशी इच्छाशक्ती असते मग ते साठीमध्ये पण करू शकतात म्हणजे असं पर नाही परंतु त्याच्यामध्ये फार पर तीव्र इच्छाशक्ती असावी लागते आणि म्हणून आम्हाला या उद्योगासाठी जायचं आहे आता बेसिक प्रश्न आहे आम्ही सगळ्यांनी उद्योग हो केला पण विकणार कोण कौ? कोण घेणार कस घेणार त्याला मार्केट कुठे ह्या सगळ्यात चुकीचा गैरसमज असल्यामुळे आम्ही आहे त्या ठिकाणी माझा ठाम विश्वास आहे ज्या ठिकाणी जसा शेतीप्रधान देश आहे तसा मनुष्यप्रधान देश आहे त्याचा अर्ध वाक्य सर आणि आपल्याला सांगितलेलं आहे की जोपर्यंत प्रत्येक नागरिक समृद्ध होणार नाही तोपर्यंत देश समृद्ध होऊ शकत नाही तुम्ही किती काही करा आणि मग देश समृद्ध करायचा असेल तुम्हाला वाटत असेल बोलू नका स्वतःला समृद्ध करा दुसऱ्याला अरे तो काही करत नाही तो साहेब आहे तो मंत्री अमुक तसा आहे ते आमदार तसा आहे तो अनेक गोष्टी आपल्या समोर आहे अरे तो त्याच्या परीने बरोबर आहे तो करतोय आपण आपल्या परीने आपल्या जागेवर काय करायला पाहिजे आपण करायला पाहिजे त्यामुळे मित्रांनो एक सहा तो गोष्ट आहे आपल्याला गाव सोडून सुद्धा जायचं नाही गावातल्या गावात उद्योग करायचा आहे मग त्यासाठी पहिल्यांदा मी चायना मॉडेल जे शब्द उच्चारला तो तुम्हाला थोडक्यात सांगेल की त्या ठिकाणी काय विषय होतो की एखादा जो उद्योग असेल तो घराघरामध्ये केला जातो घरा घरामध्ये केलेला उद्योग जो प्रोडक्ट आहे एखादा प्रोडक्ट आहे समजा खेळणी तर ती खेळणीचा जो साचा तो साचा तयार करून दिला त्याचा कच्चा, कच्चा माल लागत असेल तो कच्चा मालाचं रिक्वायरमेंट त्यांनी मापदंड काढून दिले आणि त्या पद्धतीने जे काही इच्छुक लोक असतील त्या लोकांच्याकडे घरोघरी त्या पद्धतीने कच्चा माल त्यांचा किंवा त्यांनी दिलेला कच्चा माल त्या पद्धतीने मनुष्यबळाचा वापर घरोघरी करून त्याचं संकलन केलं जातं आणि संकलन करून मग ते एकत्रित येतं त्याचं ब्रँडिंग होतं आणि मग त्याचं मार्केटिंग होतं आज मार्केटमध्ये ब्रँड शिवाय विकता येत नाही आणि तुमचा ब्रँड असल्याशिवाय तुम्हाला सांगता येत मी स्वतः याचा अनुभव पुण्याला कॉलेजला असताना घेतलाय मी बऱ्याच वेळा सांगितलं आमच्या लोकांना नेहमी सांगत असतो चारोळी जंगलचं चा उत्पादन आहे चारोळी किंवा डिंक किंवा मध कॉलेजला असताना सहजरित्या मी घ्यायचं आणि पुण्याला जाऊन आपलं भाडतोडं काढण्यासाठी प्रयत्न करायचं निघायचं पुण्यात पुणे तिथे काय होणार सगळं खपतं देतात आणि मग त्या तिथे गेल्यानंतर चारोळीच्या बाबतीत तितका वाईट प्रसंग आला की त्या ठिकाणी चारोळी करून घ्यायला तयार का मी इमानदाराने सांगतो कोण आहे मी असा असा विद्यार्थी आहे ठिकाणी कॉलेजमध्ये आहे आणि मला फक्त हे जाण्या नाही वाढण्याचा माझा उद्योग आहे चला रिजेक्ट मग असं का करतात मग एक दिवशी मी एका व्यापाऱ्याकडे गेलो तर त्याला म्हटलं अगोदर तो घ्यायला इच्छुक झाला आणि जेव्हा त्याने काय कुठं कुठला आहे माल असं विचारलं तू कुठून आलास हे विचारल्यानंतर मी जेव्हा सांगितलं नेहमीप्रमाणे की आसा आसा आ, मी असा विद्यार्थी आहे मी असं असं करतो आणि त्यातून हा माल मी काही व्यापारी नाही तर त्यावेळेस त्याने पुन्हा रिझट केला म्हटलं का हो असं खरं बोलल्यानंतर तुम्ही असं का मी बऱ्याच ठिकाणी बघितलं मी जेव्हा सांगतो माझा पत्ता वगैरे लोक नाही म्हणतात आणि अगोदर घेऊ इच्छितात हे काय काय का प्रकार आहेत मग त्या उत्तर त्याने दिलं निघालं व्यापारी माईन जागा केला सकाळी चौदा पंधरा किलोची गुणी घेतली सायकलवर बंदोबस्त होता त्या दिवशी काहीतरी संचारबंदी लागू केलेली होती आणि अशा परिस्थितीमध्ये त्या पे पेठेत गेलो व्यापाऱ्यांना भेटलो त्यांना सांगितलं दादा ह्याच असा माल आहे तो संशयाने बघायला लागला मग त्याला म्हटलं माल एक ट्रक म्हटलं सिर्फ एक ट्रक अरे मेरे पाच दस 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 ट्रक आणि तुम्ही एक ट्रक घ्या पूछताछ पुसतास रहे तो आश्चर्यचकित झाला आणि लगेच त्याने काय केलं पटकन त्याला पहिल्यांदा चाळणी गाणी लावून घेणार होता ते लावता त्याने काय केलं तसाच तसा माल घेतला सरासरी भाव मला देऊन टाकला आणि खुश झाला मी पण खुश झालो निघालो म्हटलं खऱ्याची दुनिया नाही जो खरे बोलेल त्याचा मालच विकला जाणार नाही परंतु आपण काही खोट बोलायचं नाही नाही तर मग एक उदाहरण मी तुम्हाला स्वतः दिलंय व्यापाराचा हा एक कला आहे मला सांगायचं होतं व्यापाराची ही कला आहे ही कला आहे जशी चित्रकला असते कोणालाही जमत का चित्र काढायला त्याला शिकावं लागतं प्रॅक्टिस करावी लागते आणि मग ते चित्र उभं राहत तसं ही कला आहे ही कला तुम्ही आज गेले मार्केटमध्ये येऊ लागेल विकून आले जमणार नाही तुम्हाला सातत्य ठेवावं लागेल तुम्हाला या ठिकाणी मी सर्व्हिस लावतो या कार्यालयामध्ये तर त्यावेळेस शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेली बाजार व्यवस्था म्हणजे आदर्श बाजार व्यवस्थेचा उगम आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि तो दोन हजार बारा पासून आम्ही सतत चालवलो आहे गेल्या दोन वर्षापासून त्याची प्रचार प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात करतोय एखादी गोष्ट जर वारंवार आपण एखाद्याच्या मनावर ठसवली तर निश्चित माणूस त्या पद्धतीने तो ऐकतो एखाद्याला खराब व्यक्ती म्हटलं सगळे लोक त्याच्याकडे खराब म्हणून पाहिलं जात एखाद्याला चांगलं म्हटलं तर सगळे लोक त्याच्याकडे चांगलं म्हणून पाहिलं जात आणि म्हणून तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी हे आपल्याला सगळं माहीत असताना आपण मात्र अजून जागा झालेलं नाही आणि मग हे जागे होण्यासाठी वारंवार आता आपल्याला हे असे कार्यक्रम घ्यावा लागतो आणि मग एकाच योजनेवर छोटीशी योजना की त्याच्यावर एक पूर्ण कार्यशाळा येतात आपण दोन तीनच तास बसणार आहोत दोन दिवस चार दिवस कार्यशाळा होऊ शकते आठ दिवस कार्यशाळा शकते कोणतीही गोष्ट लहान नाही पण का वेळात वेळ वया काढून आपल्याला छोटस काहीतरी देता येईल या माध्यमातून आपल्याला काहीतरी फायदा करून घेता येईल आणि या दृष्टीकोनं आमचा हा छोटासा प्रयत्न आहे तर मग गप्पा गोष्टीला पन्नास लोक आले भरपूर झाले गरज नाही दोनशे लोकांची गरज नाही पाचशे लोक बोलवायची <णाप्लावाँ> कारण आपल्यामध्ये दाते पण तेवढे आहेत मित्र हो। लेक्चर आपलं थांबलेलं आहे सुरुवातीचं ते काही कारणास्तव येऊ शकले नाही आदरणीय सर तर त्यांचं हे काढणी पश्चात अन्न प्रक्रिया तंत्रज्ञान हा एक विषय त्याच्यावर पाच मिनिटं बोले आणि बाकी उर्वरित जे आहे जे आपल्याला पाहिजे ताईने सांगितलं पहिले तुम्ही मार्केटवर बोला माझा विशेष मार्केट आहे त्यामुळे आपण या काढणी पश्चात तंत्रज्ञानाच्या विषयावर आपण बोलणार आहोत आतापर्यंत आपण उत्पादनाचं सगळं तंत्र शिकलेलो आहोत आणि असा कोण व्यक्ती नाही अडाणी असो का शिकलेला असो की ज्याला उत्पादन तंत्रज्ञान आता माहित नाही कमी अधिक असेल परंतु उत्पादन तंत्रज्ञान प्रत्येकाला माहिती आहे पण काढणी पश्चात ऍग्रिकल्चर इंडस्ट्रीचा चा मालक होईल साधा सिंपल गोष्ट हे जे आपण प्रोडक्शन करतो आता कोणत्याही प्रकारची कंपनी असेल कोणत्याही प्रकारची मग ते औद्योगिक क्षेत्रातील कंपनी असेल कृषी क्षेत्रातील कंपनी असेल जे प्रोडक्शन करते त्या प्रोडक्शनवाल्याला नफा निव्वळ नफा हा कमी असतो परंतु त्याचं विपणन जे करते कंपनी काही मार्केटेड बाय कंपनी असतात काही प्रोड्युसर बाय असतात बरेचसे आता अशा पद्धतीने चाललेलं आहे आणि आमचं शेतकऱ्यांच्या बाबतीत असं आहे सर्व प्रोड्युसर बाय आम्ही मार्केट के केलं नाही आणि म्हणून शासनाचा डॉक्टर वार, वार के पेशा म्हणजे त्याच्या घरात गेले उद्योगात गेले वगैरे आणि शेतकरी जे राहिले ते आमचे शेतकरी बनले तर तो मेंदू घडवला नाही तो मेंदू केव्हा घडला जेव्हा त्याचे लग्नाचं वय जवळ आलं त्या किंवा लग्न करायचं आहे आणि काही कमवतो काय सांगायचं काय काहीतरी कर मग काहीतरी करतो आणि अचानक तो काहीतरी करतो त्यामुळे अचानक काही उत्पादन तुम्हाला मिळू शकणार नाही प्रत्येक गोष्टीला संयम आहे प्रत्येक गोष्टीला प्रक्रिया आहे प्रोसिजर आहे त्या सिस्टीम मधून तुम्हाला जावंच लागणार आहे आणि म्हणून काळाची गर गरज आता अशी आहे आपण बघतोय ज्यापासून गॅट करार असून झाला तेव्हापासून जागतिकरणाचे वारे सुरू झाले जसे जागतिकरणाचे वारे सुरू झाले आपला चलन फुगडा पण चांगला झाला लक्षात आपली गरिबी पण दूर झाली पहिले दिवस आता राहिले नाही एक वेळच अन्न खायची चिंता पहिली होती आज ती राहिली नाही आणि म्हणून या परिस्थितीमध्ये आम्हाला आता काळाच्या ओघामध्ये प्रक्रिया उद्योजक किंवा उद्योजक शेतकरी तयार करावा लागणार आहे आणि तो लहानपणापासून करावा लागले त्याचं शिक्षण आम्हाला द्यावं लागेल घरामध्ये ते कळावं लागेल ला जोपर्यंत मुलगा शिकतो पाचवी दहावी दा, हो पर्यंत काही शिकतात काही ग्रॅज्युएट होतात आता बरेचसे मुलं ग्रॅज्युएट होतात परंतु शेताचं नाव मात्र कोणीही करत नाही आणि आई वडील त्याच्यापेक्षा त्या मुलापेक्षा आई वडिलांना त्रास आमचा मुलगा शेतात जाणार नाही जसं सरांनी सांगितलं जसं सरांनी सांगितलं की पुन्हा आपल्याला आदर्श शेती येऊ पाहते आलेली आहे नाही आणि जो ह्या काळाचा ओघ पकडेल त्याच्यामध्ये काळाच्या ओघामध्ये त्या काळाच्या महिमामध्ये जो बरोबर स्थिरावेल तो पहिले प्रगतीला पुढे जाईल जो मागे राहिला पुन्हा मग चौथा म्हणून शिल्लक राहील तुम्हाला एक छोट गणित सांगतो आज आपला देश म्हणायला कृषी प्रधान आहे शेतीप्रधान देश आहे शेतीप्रधान देशामधले पण शेतीप्रधानाचा देशा शेती असायला पाहिजे या शेतीप्रधान देशामध्ये एकूण मनुष्य व्यवस्था मनुष्यबळ हे संपूर्ण जर आपण बघितलं तर ह्याच्यातलं रोजगार निर्मितीमध्ये खात्रीशीर रोजगार म्हणतो आपण त्याला जो खात्रीशीर रोजगार आहे नोकऱ्या म्हणजे ते खाजगी आहे किंवा सरकारी आहे निम सरकारी आहे ही सात टक्के जनता जे डायरेक्ट या शेती क्षेत्रावर अवलंबून आहे त्याच्यामध्ये स्पर्धा जर म्हटलं तर एक टक्का आहे एक टक्क्यामध्ये कोण आहे एक उदाहरण तुम्हाला सांगेल आपल्याच तालुक्यामध्ये निर्मल सीड कंपनी यांनी ते यशस्वीचे करून दाखवली ते पण पाच सात त्याच्यानंतर दुसरा ग्रुप आहे तुम्हाला जैन इरिगेशन समजण्यासाठी सा। आता तुमच्या सारख्या शेतकऱ्यांमध्ये तयार झालेली नाशिकची सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि आता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्यासाठी आमच्या ताईने केलेले प्रयत्न आहे नगर देवळात अग्नावती फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणजे हे तरी स्पर्धेत नाही अजून त्या एक टक्का स्पर्धेत नाहीत ते एक टक्का स्पर्धेतले लोक घेऊ तुम्हाला जर आधी वाढत नाही पाच टक्के बोला पाच टक्के पण अजून क्षेत्र व्यापलं नाही कृषी क्षेत्रामध्ये आणि मग एवढं व्याकरण क्षेत्र असताना आमची शंभर टक्के जनता कॉम्पिटिशन करते त्या चाळीस टक्क्यामध्ये आणि सात टक्के व्याकरण क्षेत्र आम्ही तसं सोडून दिलं जर कृषी प्रधान देश आहे तर कृषी मध्येच प्रगती करावी लागेल जसं मी नेहमी सांगतो चायना मॉडेल हे जे आदर्श बाजार व्यवस्था आहे ना वाक्य हे चायना मॉडेलवर हो आहे वाक्य एकच आहे आज एवढं वाक्य जरी तुम्ही ध्यानात ठेवलं कार्यक्रमाचा तुमचा हेतू तु साध्य झाला आणि जे काय आपण ऐकलं तर दोन तास ते फलित झालं आम्हाला अब्राहम लिंकनची लोकशाहीची व्याख्या माहिती आहे ते पाठ केली सगळ्यांनी लोकांनीच लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही हे जेवढं सत्य आहे तेवढं सत्य हे आहे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी चालवलेली बाजार व्यवस्था म्हणजे आदर्श बाजार व्यवस्था आजच्या आमची बाजार व्यवस्था कोणाच्या हातात आहे व्यापाऱ्याच्या हातात आहे आम्ही आमच्या हातात घेतलीच नाही आम्ही घेऊ पाहत नाही आम्हाला नको ते आम्हाला ताण नको आणि ज्याला ताण आहे तो उद्योजक आहे त्याला उद्योग म्हणतात आणि आम्ही म्हणतो शेतीला उद्योग समजा आमची व्याख्या जर आहे शेतीप्रधान आमचा पहिला उद्योग शेतीच आहे पण शेतीची उद्योगाची अजून पूरक व्याख्या आहे त्या आपण ज्ञानात ठेवत नाही भारतीय नागरिकांचं जे साधन आहे गुजराण करण्याचे जे साधन आहे ते म्हणजे शेती व्यवसाय हे चौथी पर्यंत शिकलो आपण आणि या शेती व्यवसाय कसा आहे तर स्वयंरोजगार स्वयंरोजगार आहे म्हणजे स्वतः स्वतःला दिलेला रोजगार आम्ही ते सोडून आम्ही जातो तिकडे आणि त्या ठिकाणी कॉम्पिटिशन करतो पूरक काहीच नाही आज आपल्या समोर काही यशस्वी शेतकरी पण आहेत की ज्यांच्याकडे फार मोठ्या प्रमाणात शेतीतूनच शेती त्यांनी शेती खूप मोठ्या प्रमाणात विकत घेतली आज बऱ्याचशा आमच्या सारख्या अधिकाऱ्यांचा दिसायला फार दिसतील तुम्हाला अधिकारी पण तो सगळ्या असतो आता हे ना पटत नाही कोणा पण हे वास्तव चित्र आहे पण आपल्याच आपल्याच घरातले लोक जो जे व्यवस्थित शेती करतात ज्याच्याकडे पाच एकर होती त्याने दहा एकर केली दहा एकरची होती पन्नास एकर केली असे पण आहेत आणि ज्याच्याकडे पन्नास एकर होते त्याच्याकडे पाच एकर पण आहे उलट पण आहे कारण त्याने प्रगती साधली याने म्हणून आता हे जे पीक पद्धती पीक रचना आपल्या खानदेशामध्ये जळगाव जिल्हा हा असा जिल्हा आहे तो एक आदर्श जिल्हा आहे आदर्श कसा ज्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारे पीक रचना आहे हवामान तसं आहे आणि प्रोटेक्टेड एरिया आहे संरक्षित एरिया आपला आणि पावसाच्या दृष्टीने म्हणजे खात्रीशीर पर्जन्यशाही प्रदेश खात्रीशीर मग निसर्ग जर आपल्याला एवढा खात्रीशीर साथ देणारा आहे तर मग आपला उद्योग सुद्धा आपण खात्रीशीर उभा केला पाहिजे आणि मग त्यासाठी जे काही उत्पन्न घेतो शेतामधून त्याच्यावर प्रक्रिया करणे वेगवेगळ्या वेग प्रकारची त्याला म्हणतात का तंत्रज्ञान मग प्रक्रिया प्रत्येक पिकावर वेगवेगळी प्रक्रिया प्रक्रियेचे मशिनरी वेगळी भरड धान्याची मशिनरी वेगळी साध्या त्याच्यामध्ये क्लिनिंग ग्रेडिंग पॅकिंग देन मार्केटिंग कच्चा माल इट इज त्या पद्धतीने आपल्याला करता येतो त्यानंतर तेलबियामध्ये क्लिनिंग पॅकिंग मार्केटिंग त्याच्यासोबत पुन्हा प्रोसेसिंग पंधरा ते चाळीस टक्के भाजीपाला आणि फळ पिकामध्ये डायरेक्ट आपलं जागेवर नुकसान होत जोपर्यंत जोपर्यंत पोहोचत नाही मा। माल शेवटच्या ग्राहकापर्यंत माल पोहोचे फळभाज्या आणि भाजीपाला या देशामध्ये होणार नुकसान हे पंधरा ते चाळीस टक्के भाऊ आणि हे नुकसान जर तुम्हाला टाळायचं असेल तर तुम्हाला गावातच उद्योजक निर्माण करावे लागतील म्हणजे हे इन डायरेक्टली दा, तुमचं उत्पादन उत्पादकता जो म्हणतो आपण आमची उत्पादकता कुठं संपली तर इथं संपली इथं मार खाव आणि म्हणून गावातलं उत्पादन गावात तर हे थोडक्यात हे तुम्हाला मी सांग सांगितलेलं आहे आता याच्यामध्ये उद्योगाची निवड आपण